नमस्कार, मी संजय वैशंपायन. KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. आपला परिसर स्वच्छ ठेवून पर्यावरणाला हातभार लावावा, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांचं नागरिकांना आवाहन. स्मार्ट मीटरच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते धडकणार महावितरणच्या कार्यालयावर, जिल्हा प्रमुख दत्तात्रय कदम यांची माहिती. कोकण बँकेची प्रगतीकडे वाटचाल, लवकरच 1000 कोटी रुपयांचा व्यवसाय पूर्ण करणार, चेअरमन आसिफ दादन यांनी व्यक्त केला विश्वास. आणि आंतरराष्ट्रीय किनारपट्टी स्वच्छता मोहिमेअंतर्गत भाटे बीच पुन्हा पुन्हा स्वच्छ, स्वच्छ रत्नागिरी की फक्त फोटो सेशन, ग्रामस्थांचा जिल्हा प्रशासनाला सवाल. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. सेवा पर्व 2025 अंतर्गत जिल्हा प्रशासन, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, पोलीस विभाग, नगर परिषद, ग्रामपंचायत भाटे, फिनोलेक्स, गद्रे मरीन, पटवर्धन हायस्कूल, रा भा शिर्के प्रशाला, स्काउट्स विद्यार्थी आदींच्या संयुक्त विद्यमाने भाटे समुद्रकिनाऱ्याची स्वच्छता करण्यात आली.
रत्नागिरी भाटे येथील समुद्रकिनारा स्वच्छ करण्यात आला. यावेळी केंद्रीय वन आणि वातावरणीय बदल विभाग मंत्रालयाचे अवर सचिव सत्यप्रकाश, अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब गलांडे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, MPCBचे उपप्रादेशिक अधिकारी उत्तम माने, जिल्हा उपनिबंधक डॉक्टर सोपान शिंदे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शिवकुमार सदाफुले, तहसीलदार राजाराम म्हात्रे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध आठले, मुख्याधिकारी वैभव गारवे, सरपंच प्रीती भाटकर, फिनोलेक्सचे नरेश खरे उपस्थित होते. यावेळी प्रत्येकानं आपला परिसर स्वच्छ ठेवून पर्यावरणाला हातभार लावा असं आवाहन जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी केलं.
आज रत्नागिरी येथे आपण सर्वांना माहिती आहे की सप्टेंबरच्या तिसरा शनिवारी जे आहे ते बीच क्लिनिंग डे म्हणून आपण पूर्ण जगभरात साजर करतोय आणि त्याच निर्देशाप्रमाणे भारत सरकारचे जे मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंट आणि फॉरेस्टचे जे वरिष्ठ अधिकारी आहे, डेप्युटी सेक्रेटरी सत्यप्रकाश सर आपल्यासोबत उपस्थित आहे, ते दिल्लीवरून आलेले आहे आणि त्यांचे मार्गदर्शन आणि निदर्शनामध्ये आपण रत्नागिरी जिल्ह्यासाठी भाटे बीच जे आहे ते निवडली होती आणि आज आपण जे आहे सकाळी 6:30 पासून जे आहे बीच क्लिनिंग ॲक्टिव्हिटी आपले भाटे बीचच्या सुरुवात केलेली आहे आणि यामध्ये मला वाटते नियरली <clears throat> 1000 ते 1500 लोक जे आहे पार्टिसिपेट झालेले आहे आणि आपले भाटे जे गाव आहे तिकडचे सरपंच मॅडम असू द्या किंवा आमचे ॲडिशनल कलेक्टर, RDC, जिल्ह्याचे सर्व डेप्युटी कलेक्टर्स, पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी सगळे या ठिकाणी उपस्थित होते.
पर्यटक मज्जा मस्ती करत, गाणे गात समुद्रावर येतात. अरे वा, काय समुद्र आहे हा! चला, इथे आपण मस्ती करूया. हातातील बॉटल तिथे पर्यटक फेकतो व फोटो काढायला लागतो. अरे वा, काय समुद्र आहे हा! बघा हातातील, चला आपण इथे मस्ती करूया. हातातील बॉटल तो पर्यटक तिथे फेकतो व फोटो काढायला लागतो. अशाच प्रकारे ते समुद्राला खूप कचरा देतात. समुद्र घुसमटायला लागतो. तो ओरडतो, हा कचरा मला घुसमटतोय, माझ्या पोटात आग लावतोय. तिसरा सीन. आता मच्छीमार येतो. मच्छीमार जाळं टाकतो, पण जाळ्यातून कचरा बाहेर पडतो.
आणि दुसरा आपल्याला माहिती आहे की शासनाचा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम जे सप्टेंबर 17 ते 2 ऑक्टोबरपर्यंत सुरू आहे ते आहे सेवा पंधरवाडा आणि त्या अंतर्गत सेवा पर्व अंतर्गत सुद्धा आपण आज जे आहे बीच क्लिनिंग ॲक्टिव्हिटी आपले भाटे बीचवर आपण सुरुवात केलेली आहे आणि यांचे रिझल्टसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसतोय आणि टोटल किती कचरा आपण जमा केलेले आहे ते थोडक्यात वेळानंतर आपल्याला कळेल.
मच्छीमार, कसं पोट भरू मी? माझ्या कुटुंबाचं तुमच्या कचऱ्यामुळे समुद्र रिकामा झालाय. माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं. मच्छीमार रडतो. समुद्र त्याला शांत करतो. समुद्र मोठ्याने खडबडतोय, खोकतोय. कासव माझ्या पोटात प्लास्टिक.
महावितरणच्या स्मार्ट मीटरच्या विरोधात आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आक्रमक झाली आहे. येत्या 23 सप्टेंबरला महावितरणच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली असून सर्वसामान्य ग्राहकांच्या हितासाठी हा मोर्चा काढण्यात येणार असल्याचं जिल्हाप्रमुख दत्तात्रय कदम यांनी स्पष्ट केलं आहे.
सध्या महावितरणच्या माध्यमातून नागरिकांकडे स्मार्ट मीटर लावण्याची सक्ती किंवा स्मार्ट मीटर लावण्याचं धोरण आखलं जात आहे. सदर स्मार्ट मीटरच्या माध्यमातून नागरिकांचं होणारं नुकसान लक्षात घेता किंवा त्यामध्ये महावितरणची जी चापलूसी आहे ती लक्षात घेता या स्मार्ट मीटर लावण्यासाठीचा विरोध नागरिकांच्या सर्व थरातून निश्चितपणे होतो आहे. आणि याची बाबत प्रत्येक वेळी महावितरणला कल्पना देऊनसुद्धा महावितरण अजूनही त्याकडे दुर्लक्ष करत आहे. आणि म्हणून सर्वसामान्य वीज ग्राहकांच्या फायद्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मंगळवार दिनांक 23 रोजी महावितरणच्या रत्नागिरीच्या कार्यालयावर एक धडक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातले सर्व प्रमुख पदाधिकारी आणि रत्नागिरी जिल्ह्यातले सर्व वीज ग्राहकांच्या वतीनं त्या ठिकाणी मोर्चामध्ये सामील होऊन आपली व्यथा मांडणार आहेत. आणि या मोर्चाचं नेतृत्व शिवसेना नेते, शिवसेना सचिव, माजी खासदार सन्मान्य विनायकजी राऊत साहेब, शिवसेनेचे उपनेते माजी आमदार सन्मान्य बाळासाहेब माने आणि शिवसेनेचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सन्मान्य सहदेवजी बेटकर आणि सर्व जिल्ह्याच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या प्रतिनिधित्वाखाली, नेतृत्वाखाली या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि हा मोर्चा हा महावितरणला अखेरचा निर्वाणीचा इशारा म्हणून देण्यात येणार आहे. याची जर दखल महावितरणने घेतली नाही आणि आपल्या कामाच्या पद्धतीत सुधारणा झाली नाही तर निश्चितपणे रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन जिल्हाभर केल्याशिवाय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आम्ही कार्यकर्ते स्वस्थ बसणार नाही. हा महावितरणला अखेरचा इशारा या निमित्तानं आम्ही देत आहोत.
कोकणातील विश्वासाचं प्रतीक असलेली कोकण मर्कंटाईल बँक आता 56 वर्षांचा यशस्वी टप्पा गाठून नव्या ध्येयाकडे वाटचाल करत आहे. लवकरच बँकेचा व्यवसाय तब्बल 1000 कोटींच्या उंचीवर नेण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असं स्पष्ट मत बँकेचे चेअरमन आसिफ दादन यांनी व्यक्त केलं आहे.
आज हम मल्टी स्टेट बैंक है. आज हम सभी पैरामीटर्स में हमारा नेट एनपीए 4.32 पे, हमारा डिपॉजिट भी अच्छा है, मिक्स बिजनेस 1321 करोड़ है. मगर आज जो हम जिधर एक ही पैरामीटर्स हमको जो शेड्यूल बैंक का क्राइटेरिया है.
तो शेड्यूल बैंक के क्या फायदे और क्या नुकसान, वो बताएंगे तो अच्छा रहेगा.
आज बहुत से जब अगर हमारे पास जो वेंडर्स है, बहुत से जो कॉन्ट्रैक्टर्स है, अगर वो कोई भी गवर्नमेंट डिपार्टमेंट में जाते, सेमी गवर्नमेंट में जाते, तो वो जो डीडी लगती है टेंडर डालने के लिए, वो शेड्यूल बैंक की लगती है डीडी. अब काम मिलने के बाद में परफॉर्मेंस गारंटी लगती है, वो शेड्यूल बैंक की लगती है. बैंक गारंटी लगती है, वो शेड्यूल बैंक की लगती है. अब अगर हमारे जो वेंडर्स है उसकी वजह से हमारा जो कस्टमर, अच्छा कस्टमर, वो दूसरे बैंक में चला जाता है. आज हम 56 साल पुरानी हमारी बैंक है, हमारी बेशक कोकण की माइनॉरिटी की और कोकण की बैंक है. मैं समझता हूँ कोकण में जो आउटपुट है, पैसा है, आज हमने कई हज़ारों करोड़ पे जाना चाहिए था। आज हम सभी पैरामीटर्स से है क्लियर है। मैं चाहता हूँ कि आप लोगों का साथ रहा तो इंशाअल्लाह 1000 करोड़ कोई दूर नहीं। हम जल्द से जल्द अगर 1000 करोड़ करेंगे तो आज जो गवर्नमेंट का रेरा, महारेरा जो बोलते हैं, उधर भी शेड्यूल बैंक की डीडी ही लगती है, शेड्यूल बैंक के चेक्स ही लगते हैं।
कोकण बँकेनं गेल्या अनेक दशकांपासून ग्राहकांचा विश्वास जपला असून आज ती 24 कॅरेट सोन्यासारखा परफॉर्मन्स देत असल्याचं दादन यांनी KTVशी बोलताना सांगितलं.
चेयरमैन साहब, आपने एनुअल रिपोर्ट पर लिखा है 24 कैरेट परफॉर्मेंस, हम जानना चाहते हैं इसका मतलब क्या हो रहा है परफेक्ट।
आज जो गोल्ड का रेट है, आप सभी लोग अवेयर है, 1 लाख क्रॉस कर दिया है। हर एक आदमी गोल्ड सोचता है, बड़ी महंगी चीज़ हो गई है, सभी को मिलती नहीं है। और ये 24 कैरेट गोल्ड हमने इसलिए डाला कि इस हालात में और जो महंगाई में हमने जो परफॉर्मेंस दिया है 2025 ने, कोकण बैंक ने 24 कैरेट परफॉर्मेंस दिया है, वो भी लाखों के वैल्यू का। तो आप लोग समझ सकते हैं कि हम किस तरीके से एग्रेसिव बैंकिंग कर रहे हैं।
चेयरमैन साहब, जो आपने स्पीच में कहा 24-25 बैंक के लिए बहुत अच्छा रहा, आपने 25-26 के लिए क्या सोचा है?
हमने 25-26 के लिए हमारा जो टारगेट है, हम सभी जो फैसिलिटीज़ जो दूसरे बैंक देते हैं हम वो सब दे रहे हैं, मगर एक ही जगह हम जो लैक होते हैं, हमारे जो बड़े बड़े कस्टमर्स हैं दूसरी जगह जाते हैं, वो है हम पीछे रहते शेड्यूल बैंक की वजह से। तो हमारा जो टारगेट अभी एक ही टारगेट है, पहला हमारा सैफ का टारगेट था, हम 10 साल से सैफ में थे, आज 2 साल के वर्किंग में हम सैफ से बाहर निकले, एक्यूमुलेटेड लॉस से निकले। अभी हमारा जो टारगेट है पूरे बोर्ड का, आज मैंने जो AGM में आप लोगों के सामने रखा, जो मेरी ताकत है, आप लोग मेरी ताकत है, ये 1000 करोड़ का जो टारगेट रखा हूँ, इंशाल्लाह आप लोगों का साथ रहा तो ये 1000 करोड़ हम जल्द से जल्द पूरा करेंगे और इंशाल्लाह Konkan bank as a schedule bank होगी।
ग्राहकांचा विश्वास, आधुनिक बँकिंग सुविधा आणि सातत्यपूर्ण कामगिरी यांच्या जोरावर कोकण मर्कंटाईल बँक आणखी मोठ्या यशाच्या दिशेनं वाटचाल करील असा विश्वास दादन यांनी व्यक्त केला.
आपने 10 करोड़ लगभग मुनाफा कमाया 24-25 में, उसका राज जानना चाहते हैं।
हम लोगों ने जो लोनिंग की है, हमारी जो लोन, हमने जो पुराना NPA Covid की वजह से था उसकी रिकवरी करते हुए पैरेलली हमने स्ट्रैटेजी बनाए और हमने नई लोनिंग भी की और हमने नई लोनिंग माइक्रो लेवल और रिटेल लेवल पे की है। हमारी जो ये साल की नई लोनिंग थी इंक्लूडिंग गोल्ड रिन्यूअल 234 करोड़ थी 2024-25 में मार्च टू, और उसमें हमारा NPA जो उस 2034 में जो NPA हुआ वो 1 करोड़ 34 लैक्स का, that is not even 0.5%। वो भी NPA हमारा रिकवरी हमारी आती है, स्लो स्लो आती है, मगर अकाउंट NPA में है, मगर 1 करोड़ 34 लैक्स की।
क्रेडिट ओनली चेयरमैन है क्या तुम्हारा पूरा बोर्ड ऑफ डायरेक्टर, क्या कहना चाहते हैं आप?
ये कोऑपरेटिव बैंक है, chairman on the behalf of the board of directors बात करता है। ये मेरे पूरे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स की मेहनत है, पॉलिसी बनाने में, गवर्नेंस में, जो भी डिसीजन लेने में हमेशा पूरे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स का सपोर्ट और गाइडेंस रहा और मेरा बोर्ड ही है, मेरे सीईओ, मेरे ऑफिसर्स, सभी लोगों ने मेहनत की और सभी लोगों का साथ और सपोर्ट का ये नतीजा है।
कोकण बैंक आगे जाने के लिए आप लोगों से या शेयर होल्डर से, खातेदारों से क्या अपील करना चाहते हैं?
मैं हमारे कोकण बैंक, जो हमारी फैली हुई बैंक है, हमारे 25 ब्रांचेज है। हम मुंबई डिस्ट्रिक्ट, थाना डिस्ट्रिक्ट, रायगढ़ डिस्ट्रिक्ट, रत्नागिरी डिस्ट्रिक्ट और मल्टी स्टेट होने से हम गोवा तक है। मैं सभी कोकण के लोगों से, मुंबई, थाना, पूरा कोकण ही हम गिनते हैं, इनको अपील करूंगा, आप ये कोकण की बैंक है, माइनॉरिटी का सभी लोगों की बैंक है, ज़्यादा से ज़्यादा आप लोग इससे जुड़िए। 5,000 रुपये से भी अगर अकाउंट खोलेंगे, 1 लाख अकाउंट भी अगर हम पूरे मुंबई, थाना, रायगढ़, रत्नागिरी, गोवा तक, अगर हम बॉम्बे से लेके गोवा तक 1 लाख अकाउंट भी खोलेंगे तो 50 करोड़ एक टाइम पे हमारा डिपॉजिट इंक्रीज होता है।
चेयरमैन साहब, कोकण बैंक ने 56 साल का अरसा पूरा किया, पीछे देखेंगे कि क्या लगता है आपको?
साल में कोकण बैंक के हर एक बोर्ड ने, हर एक ऑफिसर स्टाफ ने अपने अपने वक्त में काम किया। आज की पोजीशन में बताता हूँ, आज हमने 2025 में हिस्टोरिकल ईयर बोल रहा हूँ, मगर 56 साल बाद आज जो हमारे एसेट है, हमारे जो डिपॉजिट है 813 करोड़ है, हमारे एसेट इंक्लूडिंग लोनिंग 1061 करोड़ है। तो हमारे our asset is much higher than our deposit. Konkan bank के 25 में से 22 ब्रांच खुद के हैं। तो ये सब 56 साल के अरसे में ही हुआ। ये हमारी ताकत है, हमारे बुजुर्गों ने इस बुनियाद डाली थी। आज हमारी ताकत, हमारा हेड ऑफिस आप देख सकते हैं मझगांव के हार्ट ऑफ मुंबई में है, 20,000 स्क्वायर फीट का अप्रॉक्सीमेट। आज 22-25 में से 22 ब्रांच ओनरशिप के हैं। और यही नहीं, आज हम सैफ से निकल के हमको एक महीना ही हुआ है और एक महीने के अंदर हमने गोवा ब्रांच भी परचेज की है।
देशभर सेवा पर्व साजरा केलं जात आहे. आंतरराष्ट्रीय किनारपट्टी स्वच्छता मोहिमेचा धडाकाही झाला. शासकीय यंत्रणांनी बीचवर झाडलोट करून फोटो काढले, व्हिडिओ केले आणि जाहीर केलं, स्वच्छतेसाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
रत्नागिरी शहरातील प्रत्यक्ष परिस्थिती वेगळीच चित्र रंगवते. मांडवी, भगवती बंदर, पांढरा समुद्र या भागात अजूनही कचऱ्याचा सडा आहे. ग्रामस्थही सांगतायत, हे अभियान फक्त कागदावर आणि फोटो सेशनपुरतं मर्यादित आहे. रत्नागिरीचं प्रशासन स्वच्छ रत्नागिरी, सुंदर रत्नागिरी असं ब्रीदवाक्य गेली कित्येक वर्ष फिरवतंय, पण मांडवी किनाऱ्यावर पाय टाकताच कचऱ्याचा डोंगर दिसतो. मांडवीत बोटी तयार करणाऱ्या कारखान्यातून निघणारा प्लॅस्टिक कचरा थेट समुद्रात मिसळतो आणि तोच कचरा पुन्हा मांडवी आणि भाटे बीचवर लाटा आणून टाकतात. जिल्हा प्रशासन आणि खाजगी कंपनी बीच साफ करतात, पण कचरा निर्माण होतोय त्यावर कारवाई शून्य, अशी ग्रामस्थांची तक्रार आहे.
गणपतीपुळे मार्गे रत्नदुर्ग किल्ल्यावर येणारे पर्यटक मिरकरवाडा परिसरातील अस्वच्छता पाहून नाराजी व्यक्त करतात. स्वच्छ भारत स्वच्छ रत्नागिरीच्या घोषणा केल्या जातात, पण प्रत्यक्ष अंमलबजावणी मात्र शून्य. या परिसरात अल्ट्राटेक कंपनी, कोस्ट गार्डसारख्या मोठ्या संस्था कार्यरत आहेत, पण तरीही या भागातील घाण, दुर्गंधी आणि पसरलेला कचरा साफ करण्यासाठी कोणीही पुढे येताना दिसत नाही. स्वच्छ रत्नागिरी सुंदर रत्नागिरी हे फक्त ब्रीदवाक्य राहणार की प्रशासन आणि मोठ्या कंपन्या मिळून खरंच स्वच्छतेची जबाबदारी स्वीकारणार? रत्नागिरीकरांच्या या प्रश्नाचं उत्तर अजून मिळालेलं नाही. लांजा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत खानवली लावगण इथं 17 सप्टेंबर रोजी ग्रामसभा पार पडली. सरपंच गणपत मांडवकर यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा संपन्न झाली.
दरवर्षी रिन्युएशन आहे. रिन्युएशन म्हणजे काय, समजा यावर्षी आपण 5 लाख रुपये खर्च केले तर पुढच्या वर्षी सुद्धा आपल्याला 5 लाख रुपये, समजा हार्टची सर्जरी झाली पण 5 लाखापर्यंतच फक्त उपचार, म्हणजे समजा 8 लाख रुपये खर्च आला तर फक्त गव्हर्नमेंट 5 लाख रुपये प्रोव्हाइड करणार, 3 लाख रुपये वरचे आपल्याला भरावे लागणार. त्याच्यासाठी प्रत्येकाने आपल्या आधार कार्ड, आपल्या ज्या आशाताई आहेत त्यांच्याशी संपर्क साधून आधार कार्डला मोबाईल नंबर, जो आपला चालू मोबाईल नंबर आहे तो लिंक असला पाहिजे. आणि पहिलं म्हणजे कसं होतं, त्याच्यामध्ये दारिद्र्य रेषेखाली जी होती त्यांनाच पहिलं शासनाने त्याच्यामध्ये नोंदवलं होतं, पण आत्ता जी दारिद्र्य रेषेखाली नाही आहेत त्यांचासुद्धा शासनाने समावेश केला आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपलं नाव आयुष्यमान गोल्डन कार्ड यादीमध्ये आहे की नाही हे आशाताईंशी संपर्क साधून बघून घ्यायचे.
ग्रामसभेला उपसरपंच प्रदीप गारडी, सदस्य वाघोजी खानविलकर, सातोपे मॅडम, सायली धावडे, चंद्रकला घोडेकर, विनायक कालकर, संजय कालकर, खानविलकर मॅडम, सुर्वे मॅडम, पवार गुरुजी तसंच ग्रामसेवक, तलाठी, पंचायत समिती कर्मचारी, पोलीस पाटील स्नेहा शिंदे, नारकर मॅडम, अंगणवाडी सेविका, सर्व बचतगट सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सभेत ग्रामविकासासंदर्भात चर्चा होऊन गावाच्या प्रगतीसाठी विविध मुद्दे मांडण्यात आले. संपूर्ण सभा चांगल्या वातावरणात पार पडली असून सरपंच गणपत मांडवकर यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
आपला परिसर स्वच्छ ठेवून पर्यावरणाला हातभार लावावा, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांचं नागरिकांना आवाहन. स्मार्ट मीटरच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते धडकणार महावितरणच्या कार्यालयावर, जिल्हाप्रमुख दत्तात्रय कदम यांची माहिती. कोकण बँकेची प्रगतीकडे वाटचाल, लवकरच 1000 कोटी रुपयांचा व्यवसाय पूर्ण करणार, चेअरमन आसिफ दादन यांनी व्यक्त केला विश्वास. आणि आंतरराष्ट्रीय किनारपट्टी स्वच्छता मोहिमेअंतर्गत भाट्ये बीच पुन्हा पुन्हा स्वच्छ, स्वच्छ रत्नागिरी की फक्त फोटो सेशन, ग्रामस्थांचा जिल्हा प्रशासनाला सवाल. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.